सध्या बीड जिल्ह्यात चाललंय तरी काय असा प्रश्नचिन्ह पुढे निर्माण होतोय. एकीकडे संतोष देशमुख यांचं प्रकरण ताजं असतानाच अनेक गोष्टी समोर येत आहेत. यामुळे बीड जिल्ह्याचं नाव खराबच नाही तर देशोधडीला जात आहे. हे प्रकरण ताजं असतानाच दुसरीकडे आज नवीन प्रकरण पुढे आलं आहे. यात थेट शरद पवार गटातील एका कार्यकर्त्याच्या गाडीला ट्रॅकर लावून त्याची रेखी केली जात असल्याचं पुढे आले आहे. बीड जिल्ह्यातील धारूर तालुक्यात असलेल्या मोरफळी तालुका या ठिकाणी ऋषिकेश बंकट गडदे हा रहिवासी असून हा राजकीय कार्यकर्ता आहे. अनेक दिवसांपासून राजकारणात आणि शरद पवार राष्ट्रवादी गटातील विद्यार्थी काँग्रेसच्या महाराष्ट्र प्रदेश सचिवपदी हा कार्यकर्ता आहे. मात्र गेल्या अनेक दिवसापासून या कार्यकर्त्याला ट्रॅक केलं जात असल्याची तक्रार त्यांनी बीडच्या पोलीस अधीक्षकांना दिली आहे. यामध्ये पोलिसांनी देखील त्यांना नेमकं ही तक्रार काय घ्यावी असा प्रश्नचिन्ह उभा केला. मात्र तरुणाने जर माझ्या जीवाची काही हानी झाली तर काय करायचं, माझं कुटुंब आहे, मी राजकारणात सक्रिय असल्याने माझी रेकी केली जात असल्याचं म्हटलं आहे. मात्र पोलीस प्रशासन देखील या गंभीर प्रकरणाकडे लक्ष देत नसल्याने त्यांनी थेट पोलीस निरीक्षक यांना निवेदनाद्वारे हा सगळा प्रकार कळवला. मात्र आय जी येण्याचं कारण सांगून पोलीस निरीक्षकांनी देखील त्याला तक्रार देण्याचे सांगितले. मात्र तरी देखील माझ्या जीवाला धोका असल्याचं हा कार्यकर्ता म्हणत असल्याने हा प्रकार गांभीर्याने पोलीस प्रशासनाने लक्ष देणे गरजेचे आहे. कारण यात हा नेमका तरुण काय म्हणतोय पाहूया.
मी ऋषिकेश गडदे, राष्ट्रवादी विद्यार्थी प्रदेश सचिव म्हणून आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या पक्षात काम करतो. आदरणीय खासदार असतील, आदरणीय संदीप भैया क्षीरसागर असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली मी जिल्ह्यात काम करतो. लोकसभा असेल, विधानसभेला सभा असेल, या दोन्ही निवडणूक प्रक्रियेमध्ये मी सहभागी होतो. अज्ञात व्यक्तीने या सं सगळ्या गोष्टीचा राग म्हणून किंवा मी काम केलं या संदर्भात कुठला द्वेष म्हणून किंवा मी एक शेतकऱ्याचा मुलगा आहे, मी राजकारणात कुठेतरी सक्रिय होतोय या कारणास्तव माझं कट कारस्थान किंवा मला जीवे मारण्याचा प्लॅन करून ही जी पी एस ट्रॅकर नावाची वस्तू माझ्या गाडीला लावण्यात आली. आणि काल मी माझी गाडी साफसफाई करत असताना मला ही निदर्शनास आली. लागलीच मी आमच्या धारूर शहरातील पोलीस स्टेशनला ह्याची कल्पनाही दिली आणि त्यानंतर त्यांनीच मला असा सवाल केला की यावर मी काय कारवाई करू. जर पोलीस प्रशासनच असं बेजबाबदारपणे आम्हाला उत्तर देत असेल तर आम्ही असुरक्षित आहोत. माझी फॅमिली असे आहे, मी आहे, आम्ही गाडीत प्रवास करतो, कुणी आलं धडकला, माझा काही घात झाला, त्याच्यात माझ्या आई वडिलांची काय चूक आहे? राजकारणात समाजकारणात मी काम करतो, मला माझा कुणाला त्रास होत असेल तर माझा खून करा, त्याच्याबद्दल मी काही बोलणार नाही. माझ्या घरच्यांना त्रास याचा होणार नाही यासाठी मी पोलीस प्रशासनाकडे धाव घेतली. ॲडिशनल एस पी साहेब यांनाही भेटून मी सगळी हकीकत सांगितलेली आहे, त्यांना पण हे निवेदन दिलेले आहे. त्यांनी मला सांगितलं आज <clears throat> आय जी साहेब आलेले आहेत, मला थोडं त्यांच्याकडे जायचं आहे आणि ते निघून गेले.
आता काय मागणी असेल?
माझी प्रशासनाकडे एवढीच मागणी आहे, याच्यात जी सिम कार्ड आहे V I V I V I कंपनीचं, याची कोणाच्या नावावर आहे, हे कोणी मागवलंय आणि या याच्या पाठीमागं कोण आहेत कट कारस्थानी लोक, यांचा शोध घेऊन यांच्यावर योग्य ती कारवाई व्हावी एवढीच माझी नम्र विनंती शासन.